नमस्कार शेतकरी बंधूनो आणि भगिनींनो, आपण पाहत आहात Sheti Sangopan YouTube channel. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा व घंटीचे बटन दाबा, म्हणजेच आमचे नवीन video लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सेंद्रिय शेतीबद्दल माहिती पाहणार आहोत. जब्बार अत्तार या शेतकऱ्याने पपईची लागवड केलेली आहे आणि त्यामध्ये आंतरपीक म्हणून कांदा आणि वांगी यांची लागवड केलेली आहे. 7 बाय 5 अंतराने पपई लागवड करून मध्ये उरलेल्या जागेत कांदा वांगी लावलेली आहेत. सर्व शेती सेंद्रिय पद्धतीने करून चांगले उत्पन्न कमवत आहेत. चला तर पाहूयात सेंद्रिय शेतीबद्दल अधिक माहिती.
मी जब्बार हसन सो आतार, मुक्काम पोस्ट बोंडले, तालुका माळशिरस. मी माझं शिक्षण पदवीधर झालेलं आहे. मी BA pass आहे. LLB 2 वर्ष केलेले आहे पुणे येथे सिम्बायोसिस कॉलेजला. पण मला शेतीची वडिलार्जित शेती असल्यामुळं मला शेतीची आवड आहे आणि मला सेंद्रिय शेती करून एक आपल्या देशाचा, आपला कृषीप्रधान देश आहे आणि ह्या देशामध्ये सेंद्रिय शेती कशी करता येते ही दाखवून देण्यासाठी मी हा मोठ्या रिस्कनं मी हा प्रयोग केलेला आहे. यामध्ये तुमचं गूळ असू द्या, लेंडी असू द्या शेरडांची, देशी गायचं गोमूत्र, देशी गायचं शेण असं मुरू घालून डाळीचं पीठ असं मुरू घालून मी याच्यावर कंटिन्यू प्रयोग करत असतो. आणि अंडी आणि तुमचं ताक याचा मुरू घालून 5-6 दिवस मुरू घालतो आणि त्याच्या फवारण्या मारतो. त्या पद्धतीनं ही वांगा अशी तजेलदार असं वांगा आलेलं आहे. परंतु आणि कीटकनाशकासाठी जर म्हणाल तर असं मी सौर ऊर्जेचं लॅम्प बसवले. बघा इथं पाठीमाग इथं सौर ऊर्जेचा लॅम्प आहे. त्या सौर ऊर्जा लॅम्पामुळं आळीचा प्रादुर्भाव प्रचंड प्रमाणात कमी आहे आणि याच्यातून उत्पन्न चांगलं मिळतंय, परंतु त्याला बाजारपेठ चांगल्या प्रकारची मिळत नाही. आणि शासन तुमचं स्वामीनाथन आयोग जर लागू केलं तर शेतकऱ्याचा चांगल्या पद्धतीनं त्याला उत्पन्न मिळेल, त्याचा दाम चांगल्या पद्धतीनं मिळेल आणि शेतकऱ्याच्या आपल्या महाराष्ट्रात होणाऱ्या आत्महत्या 100% थांबतील. स्वामीनाथन यांना भारतरत्न देऊन कुठल्याही प्रकारचा शासनानं फायदा राजकीय करून घेतला पण शेतकऱ्यासाठी त्याचा फायदा झाला नाही, तर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करा आणि शेतकरी सुजलाम सुफलाम बनवा, ही माझी कळकळीची शासनाला या यूट्यूबच्या चॅनलमार्फत विनंती आहे. आता वांग माझं सकाळी 15 रुपये किलोनं गेलं आहे, तर ही वांग कमीत कमी 50 रुपयाने तरी हमी भाव मिळाला पाहिजे. तर त्या पद्धतीनं शासन धोरण आखताना मला दिसत नाही, कारण का शासनाची चुकीची इतकी धोरणं शेतकऱ्याच्या विरोधात आहेत चालू लाभी आणि पहिल्या शासनाची, कारण ह्यांनी निर्यात बंदी केल्यामुळं, कांद्याची निर्यात बंदी केल्यामुळं बाकीच्या भाजीपाल्यावर त्याचा दुष्परिणाम झाला आहे.
बरोबर, सेंद्रिय आहे.
आणि त्याच्यावर जर प्रोडक्शन जर केलं तुम्ही, आपण जर धुळे जिल्ह्यात जर गेलो तिथं तर वांगी असू द्या, भाजीपाला असू द्या, त्याचं प्रोडक्शन करून त्याचं तुमच्या बाहेरच्या देशामध्ये ह्या भाज्या पाठवल्या जातात, त्यामुळं त्यांना पैसा जादा मिळतो आणि शेतकऱ्याला त्याच्या घामाचा दाम मिळतो. म्हणून माझी एक विनंती आहे शासनाला, त्या पद्धतीचा तालुका न्याय एक प्रोडक्ट कंपन्या तयार केल्या पाहिजे आणि त्या पद्धतीनं शेतकऱ्याला बाजारपेठ तयार करून दिली पाहिजे. सेंद्रिय शेतीकड याचा असं आहे की रासायनिक खतामुळं प्रचंड प्रमाणात रोगराई वाढायला लागली, माणसाच्या ह्याच्यात ते केमिकल जायला लागलं. त्यामुळे मी विचार केला गेला आपण जगलो तर हे बघणार आहे, म्हणून माणसाचं आयुष्य कसं वाढेल या पद्धतीनं मी सातत्यानं अभ्यास करत असतो. या मला जास्त वाचण्याचा नाद आहे, राजकीय मला अभ्यास करायचा नाद आहे, म्हणून याच्यातून हा शेतीचा छंद मी जोपासलेला आहे. याच्यातून मला जर शासनानं जर चांगल्या पद्धतीनं जर दोन पैसे मिळवून दिलं, शासनानं बाजारपेठ जर चांगली करून दिली, त्या पद्धतीनं माझी म्हणजे आर्थिक उन्नती होईल, माझी मुलं शिकतील आणि मुलांनासुद्धा मी BSc agri, BSc chemistry करायला लावलं आहे आणि त्याच्यावर अभ्यास करा मी सांगितलं आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की बाबा सदर शेतकऱ्याला सेंद्रिय शेतीसाठी त्याची बाजारपेठ तयार करून घ्या सेंद्रिय. आणि माझी अजून एक शासनाला यूट्यूबमार्फत विनंती आहे, देशी बैल आणि देशी गाय, देशी बैलाकडून नांगरटी पेरणी केली असेल त्याला शासनानं अनुदान दिलं पाहिजे. कारण का जेणेकरून शेतकरी अनुदान दिलं तर देशी गाय ट्रॅक्टरऐवजी देशी गाय देशी बैल वापरेल आणि त्याच्यातून आपल्या जमिनीची तुमचा प्रत वाढेल आणि pH सुद्धा सुधारेल. म्हणून माझी या यूट्यूबमार्फत विनंती आहे की देशी बैल आणि गायचं संगोपन करण्यासाठी शेतकऱ्याला तुम्ही अनुदान द्या. 7 बाय 5, 7 बाय 5 वर केले आणि मध्ये त्यात वांगी लावली आणि मधल्या 5 फुटी पट्ट्यात बघा ही कांदा कसा जोमदार आलाय. हा कांदा लावलाय मी. कांदा असा मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं, BSc ॲग्रीवाल्यांनी वगैरे सगळ्यांनी मी स्टडी केलता, ती म्हणली कांदा येऊच शकत नाही म्हणली कांदा आणि पपईमध्ये आणि वांग्यात. तर म्या कसा तरी सेंद्रिय ह्याच्यात ह्याचा success करून दाखवले. कांदा माझा प्रचंड जोमदार आहे, अतिशय चांगली वाढ आहे. बघा कांदा अजून 1.5 महिना टाईम आहे कांदा काढाय. बघा हिची वाढ किती झाली बघा खाली. आंतरपिकामुळं शेतकऱ्याचा खर्च वाढतोय, खर्च वाचतोय सॉरी, आणि त्या खर्च वाचल्यामुळं आणि 1, 2 आणि 3 पिकं आहेत त्यामुळं तिन्हीत कुठंतरी ह्याची भर निघणार आहे शेतकऱ्याचा खर्च झालेला. त्यामुळं शेतकऱ्याला आर्थिक उन्नती 100% ठरलेली आहे. त्यामुळं आंतरपीक माणसांनी घेतलंच पाहिजे, पण त्याला खतं दिली पाहिजे. ती तुम्हाला सांगतो शेणखत टाकलं पाहिजे, तुम्हाला सांगतो राख टाकली पाहिजे, पुन्हा तुमचं सेंद्रिय खतात तुमचं सॉईल चार्जर मी टाकतोय, पुन्हा कारखान्यात शिवसमृद्धी सेंद्रिय खत टाकतोय, त्याच्यामुळे ह्याची जोमदार वाढ झाली आहे. ओके, सेंद्रिय शेतीमुळं शेतकऱ्याचा एकतरी उत्पन्न वाढतंय आणि खर्च प्रचंड कमी आहे हो. मला सांगा, हुमणी लागली तर कारखान्याकडे त्या पद्धतीनं सेंद्रिय तुमचं औषध आहे त्यांच्याकडे, सेंद्रिय आहे बरं का, KVK मार्फत ती तयार करते ती. या तुमचं वसंत ऊर्जा म्हणून एक त्यांचं टॉनिक एक आहे, पण सेंद्रिय आहे प्युअर. असं सेंद्रिय जर किती 150 रुपये किंमत, 210 रुपये किंमत आहे. मग आणि केमिकल जर तुम्ही आणा गेला तुमच्या कृषी दुकानात तर प्रचंड किमती आहे त्याच्या. आणि शासनानं कृषी दुकानातसुद्धा सेंद्रिय ठेवण्यासाठी त्यांनी सक्ती केली पाहिजे. सेंद्रिय कृषीवाली देत नाही ती, रासायनिकवाली सेंद्रिय काय देत नाही ती, ती काय करते, ती नफा जास्त मिळतो रासायनिक म्हणून जवळजवळ त्यांना 60 ते 60% नफा मिळतोय, त्याच्यामुळे ते सेंद्रियकडे ती वळू देत नाही ती. म्हणून माझं मत आहे की आयुष्य जर वाढवायचं असेल तर प्रत्येक शेतकऱ्यानं सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. तणनाशकासाठी सगळ्यात मोठा उपयोग आहे बघा ह्या मल्चिंगचा. मी मल्चिंग वापरलं आहे, त्याला कष्ट पडलं बरं का माझं, पण ह्या मल्चिंग वापरल्यामुळं तणनाशकाचा जवळजवळ 99% तुमचा खर्च वाचणार आहे. तण काढायला ह्यात मला फक्त 5,000 रुपये गेलेत बघा, 2 खुरपानं झाली माझी 5,000त टोटल. आणि कांद्याला सुद्धा पोषकता वातावरण चांगलं आहे. तणनाशक मारल्यामुळे त्यातलं जीवाणू मारत्यात आहे, जीवाणू विथ कांद्यात त्यात त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी होती या, त्याच्यामुळे रोग पुन्हा जादा होत्यात आहे. म्हणून माणसाने तणनाशक न मारता याला मल्चिंग वगैरे याचा वापर करून, ड्रीपचा वापर करून आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे. मला मल्चिंगला खर्च बघा कमीत कमी 25,000 रुपये झाला बघा, आणि कांद्याची लागवडीला 30,000 रुपये गेलं, जादा पैसे गेलं, कारण का नवीन असल्यामुळे मल्चिंगचा प्रयोग आपण मला वाटतं तालुक्यात कोणी केला ना, मी केलेला आहे प्रयोग, कांद्यासाठी मी केलेला आहे. आणि कांदा बी त्या पद्धतीनं आता मी आनंदित एवढा आहे की कांदा असा पोचला आहे की मी अभ्यास की म्हणजे मला वाटतं त्यापेक्षा जादा उत्पन्न निघेल असं मला वाटतं. 30 ते 32 टनापर्यंत कांदा जायला पाहिजे एकरात. आता इतका मोठा कांदा आहे बघा ना, कांदे साईज जवळजवळ 150-200 ग्रॅम झालेले आता.
32.
ते शासनाने त्या पद्धतीनं आम्हाला मदत केली पाहिजे, कारण काही शेतकरी मुख्यमंत्री म्हणतं मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, बघूया तरी आता ह्याच्या माध्यमातून तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत बातमी जाईल, पण त्यांनी त्या पद्धतीनं मला रिस्पेक्ट करतात का नाही मला माहीत नाही, पण त्यांनी रिस्पेक्ट करायला पाहिजे, कारण का त्यांची हेलिकॉप्टर शेती आणि माझी इथं देशी गायची आणि माझ्या शेळ्यांच्या लेंड्याची आणि गोमूत्राची शेती यात डिफरन्स आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतोय की सेंद्रिय शेतीवाल्याला तुम्ही प्रोत्साहनपर अनुदान द्या. धन्यवाद. या चॅनलचं फक्त सगळीकडे प्रसार होऊ द्या. मुख्यमंत्री कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणतात मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तर त्यांनाही कळू द्या की आयला बाबा शेतकरी कसा आबातय आणि कशी मेहनत करतंय याचा यूट्यूब मार्फत तुमच्यापर्यंत तिथपर्यंत पोहोचू द्या. Thank you.